आपल्याकडे शेतीच्या पद्धती किती आहे पोषण देण्याच्या? हॅलो, 3 पद्धती. किती? 95% शेतकरी शेती करते. कोणती पद्धत आहे? रासायनिक. रासायनिक शेती काय आहे? फेल आहे, विषय संपला तिचा. का बरं संपला? कारण ते त्या पिकाचं अन्न नाही. मग तुम्ही म्हणाल मग एवढे दिवस रिझल्ट कसे आले? एवढे दिवस रिझल्ट आम्हाला रासायनिक शेतीचे येत नव्हते. आम्हाला रिझल्ट कशाचे यायचे? सेंद्रिय कार्बन होता जमिनीमध्ये, त्याचे रिझल्ट यायचे, बरोबर आहे. तो 3% 0.3% गेला. आता मला सांगा, तुम्ही एक गंमत पाहिली का? सेंद्रिय कर्ब म्हणजे आमच्या बँकेमधला बॅलन्स आणि रासायनिक खत म्हणजे ATM card. बघा, ज्यावेळेस आम्ही ATM card मशीनमध्ये टाकतो तर पैसे निघतात, बरोबर आहे की नाही? मग तुमच्या बँकेत बॅलन्स असो नाही तर नसो तरी पैसे निघतात, बरोबर आहे ना? ते हा म्हणतात काही जण, म्हणून तर हे दिवस आले, कशाला पण हा म्हणता. अरे तुमच्या शेतीमध्ये जर बॅलन्सच नाही आहे सेंद्रिय कर्बाचा तर तुमचं ATM machine काम करणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून आज आमची शेती तोट्यात आहे. शेतकरी शेतीत खर्च करून मातीत जाऊ राहिला, कशामुळे? रस्ता चुकीचा आहे. आमची दिशा फार महत्वाची आहे. पूर्वीच्या काळी गुडघ्यात शेती चालत होती कारण आमच्या मातीमध्ये माज होता, सेंद्रिय कर्ब होता. आता गुडघ्यातली शेती कराल ना तर तुम्ही कायमचे संपाल, लक्षात ठेवा. किती पण रासायनिक खत टाका, रबारब रिझल्ट मिळायचे. आता रासायनिक खत जास्त वाढलं का लगेच रिवर्स येतो, मागं रोग येतो लगेच. कारण तुमची माती तुम्हाला सांगू राहिली का माती कमजोर झाली, आता तिच्यामध्ये जिवंतपणा राहिला नाही. मग तो जिवंतपणा आणायचा आहे. मग काही काही हुशार माणसांनी रासायनिक शेती सोडून दिली, मग त्यांनी ऑर्गॅनिक चालू केली. आता मला सांगा हो, ऑर्गॅनिक शेती म्हणजे काय हो? सेंद्रिय पदार्थांची वापर करून केलेली शेती. सेंद्रिय पदार्थ कोण आहे मार्केटमध्ये सध्या? शेणखत. हॅलो, पहिलं काय आहे? शेणखत. त्याचा तर विषय संपला. मग दुसरं काय हो? ऑर्गॅनिक खतं. आता मला सांगा, जसं आपल्याकडे कृषी अमृत आहे, बाकीच्या कंपन्याकडे अनेक असतील. सेंद्रिय खताचं जे रॉ मटेरियल आहे ते कुठून येतं? शेतीमधून. आता शेतीत जर नासली तर काही दिवसांनी सेंद्रिय खतं सुद्धा काय होणार आहे? नासणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सेंद्रिय खतांना सुद्धा भविष्य नाही. मग आता मला सांगा, तुमचं शेणखत जे मेन बेस आहे तोच नासला तर तुम्ही सेंद्रिय शेती करणार कशाच्या जीवावर? दुसरं सेंद्रिय खत कोणतं पॉवरफुल? तुम्ही म्हणाल मळी. अरे पण मळी कशापासून बनती? ऊसापासून. मग ऊसच जर रासायनिकचा आहे तर मळी काची ऑर्गॅनिकची मिळेल का? काय बात करता राव तुम्ही? हां, लोक म्हणतात कोंबड खत. अरे कोंबड खत टाक, तुझे पिकं कसे होता बघा, जळून जाता, करपून जाता, पिवळे पडता. का बरं? त्याच्यामध्ये भयंकर केमिकल आहे, त्याला झोप येऊ नये म्हणून औषध देते ते. अशा प्रकारे आमची शेती नासली. सेंद्रिय पदार्थामध्ये काय काय मोडतं? शेणखत, अजून झाडपाल्याचा अंश, हां, अजून काय म्हणतं? Seaweed extract. 99% कंपन्यांकडे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे.
काय म्हणजे समुद्री शैवाळ. आता मला सांगा, भात भात आहे, मग तो राशनचा काय असाना नाही तर इंद्रायणी का असाना, असं आहे? असं आहे का? मग दूध दूध आहे, त्याला काय किती डिग्री असून किती फॅट असू घ्या डिग्रीवाल्यांनो, हॅलो, त्याला क्वालिटी आहे. काय तुमच्या सेंद्रिय पदार्थांमध्ये गुणवत्ता आहे का? कारण ते वेस्टपासून बनले. कशापासून बनले? वेस्टपासून. आज बेस्टच चांगलं नाही, आज दूधच कोणी खात नाही, शेणाला कोण विचारतं? आज तुमचा प्रीमियम क्वालिटीचा तांदूळ खायला गेलं त्यालाच चव नाही आहे, तुमच्या राशन तांदळाला चव आहे का? नाही आहे. आणि मग ही समस्या निर्माण झाली. आम्ही राशनच्या तांदळावरती पैलवान करायला निघालो. आज सेंद्रिय शेती करणं म्हणजे राशनच्या तांदळावरती पैलवान करायला निघालं. आणि म्हणून सेंद्रिय शेतीची कुठलीच कंपनी सक्सेस होत नाही. मी पण त्याच्यामध्येच होतो. जेव्हा सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी काढली तेव्हा आम्ही भयंकर उत्पन्न काढले, पण रोग आम्हाला आटोक्यात नाही आले कधी. सूत्र काय समजलं? पोषण देताना भीक नको पण कुत्रावर. तो कुत्रा काय माहितीये का? तो कुत्रा एक तर निकस आहे, नाहीतर विषारी आहे. सगळे जे गव्हर्नमेंटचे अधिकारी आहे, सेंद्रिय प्रोडक्ट म्हटलं का ते पहिलं टेस्टला लॅबला पाठवतात. कशा करता? त्याच्यामध्ये आबामेक्टिन आहे का? म्हणजे सेंद्रिय पदार्थांच्या नावाखाली केमिकलचे अंश विकले जातात. तुम्हाला जर कसदार जीवन जगायचं तर कसदार अन्न पाहिजे. तुम्हाला जर पीक जर असं पाहिजे असेल पैलवान, तर तुम्हाला पहिली माती बलवान केली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही पीक असं करायच्या मागे लागू नका, तुम्ही माती बलवान करायच्या मागे लागा. वातावरण काहीच करत नाही. वातावरणाचा एक नियम आहे निसर्गाचा, जे बलवान आहे त्याला अधिक बलवान करतं आणि जे कमजोर आहे त्याला अधिक कमजोर करतं. मग तुमचं पीक जर कमजोर असेल ना, त्याला ते संपून टाकतं. हे प्रकृतीचा नियम आहे. मग तुमच्या शेतीमध्ये आज जर पिकं नासताय ना, रोगाला बळी पडताय, ते का बरं खराब होत आहे? कारण ते निकस खतावर पोचताय, निकस मातीमध्ये पोचताय, नाहीतर विषारी मातीमध्ये. एक तर निकस ऑर्गॅनिकच्या नावाखाली, नाहीतर विषारी रासायनिकच्या नावाखाली. ह्या दोन्ही शेत्यांनी शेतकरी संपवला. मग तुम्ही आता मला काय म्हटले की सर तुम्ही ऑर्गॅनिकला नाव ठेवताय आणि रासायनिकला बी नको म्हणताय, मग तुमचं म्हणणं काय आहे बुवा, शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? माती बलवान करण्यासाठी आपल्याला पुन्हा आपल्या गायीकच जावं लागेल, दुसरा मार्ग नाही. आपल्या गाईचं शेणच आपल्याला परत ताकदवर करावं लागेल. आणि